Audio Jungle. Audio Jungle.
Khamgaon Jalna railway मार्गाची मागणी प्रलंबित असतानाच आता बुलढाणा छत्रपती संभाजीनगर रेल्वे मार्गाची नवी मागणी समोर येते.
करतात
बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी ही मागणी केली आहे.
आणि त्यांच्या मागणीच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांचं प्रधान खातं असणारे
पुढच्याच महिन्यामध्ये या रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण होणार असल्याचा दावा आमदार संजय गायकवाड यांनी केला आहे. बुलढाण्यामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. काय आहे आमदार गायकवाडांचा प्लॅन? काय म्हणालेत आमदार गायकवाड, पाहूयात.
आणि खास करून तुम्हाला आश्चर्याचा धक्का या ठिकाणी असा वाटेल की आता खामगाव जालना मार्ग हा 223 वर्षापासूनचा मागणीचा होता. त्याला तत्वता शासनाने मांडण्यात आली. 50% वाटा राज्य सरकारला आता उचलायचा आहे. त्या संदर्भात देखील आम्ही सगळे आमदार आणि प्रतापराव आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो. पण आता मलकापूर, बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगर या मार्गाची मी मागणी केलेली आणि त्याचं सर्वेक्षण आता पुढच्या महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आणि हा पहिला खामगाव जालना मार्गामध्ये आपल्याला काय एवढा फायदा नव्हता, पण हा बुलढाणा मलकापूर संभाजीनगर मार्ग हा निश्चित प्रमाणे बुलढाणेकरांचा हा सोयीचा त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून पुढच्या महिन्यापासून त्याच्या सर्वेक्षणाचं काम सुरू होणार आहे आणि तो देखील भविष्यामध्ये आपल्याला मंजूर करून घेता येणार आहे.